नामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळ घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्राला कारणीभूत आहे बालकमंत्र्यांची फार मोठी की आहे मॅडमंत गाड्या उचली मी माफी काम करीत म्हणजे बाबासाहेबांची ओळख कुसून आलं मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम बाबासाहेबाला सपोर्टचं काम करायचं नाही संप जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये नाही बालक ना तुम्ही सुद्धा संविधानापुढे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानापुढे आहेत कोणता बाबासाहेबांचं नाव तरी नाही केली तरी भाषणात संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली मग तो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताचा जो केला आहे त्याच नाव भासू नाही असं नाहीये नव्हता नव्हता आणि त्याच्यामध्ये फक्त मात्र किती वंदे मात्र शिवाजी महाराज कि बरोबर आहे पण तसं काही असेल तर अनॉरे झालं असेल माझा त्यामागे कुठे काही मुद्दाम नाव डावडण्याचा वगैरे हेतू नाही आणि मला वाटतं प्रत्येक नह वेळेला आपण दरवर्षी भाषण देतो तपासून बघा त्यावेळेला असं काही होत नाही यावेळेला त्यांना काही वाटायचं माझी दिलगिरी व्यक्त करतो मी